जाळ्यात राहून माशाची वैद्य करू नये. शीतावरून भाताची परीक्षा, अति तिथे माती. तांबडे फुटले तरी म्हणून कोंबडे.
कोंबडा हरवला म्हणून तांबडं फुटायचं राहत नाही. हो ना, हा सांगता येईल.
कोल्हा काकडीला राजी.
कोल्हा काकडीला राजी म्हणजे एखाद्या अशा चतुर मनुष्याला काही दिलं का तो आपला पक्ष बदलूनच टाकतो तो. बस. मुख्याध्यापकाला सहाय्यक शिक्षक राजी. अरे, नळी फुगली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. काल सांगितलं, या कानानं ऐकलं, दुसऱ्या कानानं सोडलं. अरे, अजून आहे करे.
नाचता येईना अंगण वाकडे.
म्हणजे अर्थ काय रे?
म्हणजे जे आपल्याला करता नाही तरी दुसऱ्याला सांगायचे की आपल्याला हे करता येते.
हो, मी का नाही नाचत होतो, पण हे का नाही जागा चांगली नाही. मी गाणं म्हणत होतो, पण माईकच खराब आहे. सांगितलं मगाशी. अजून एक.
नाकापेक्षा मोती जड, कोळसा उघडला तितकाच काळा, मऊ सापडले म्हणून कोपऱ्याने खणू नये.
ही यावेळेस चांगला हे करताय. कालच्या त्या आहे ना प्रश्नांमध्ये टॉपर आहे ती. सर्वात जास्त मार्क्स तिलाच मिळालेला आहे त्या तोंडी प्रश्नामध्ये. वाचते ती.
ताकापुरती आजी, कामापुरता मामा.
अरे, ताकापुरती आजी, काम करायचं असलं तर थोडंसं गोड बोलायचं. आणि दोन्ही याचा अर्थ एकच आहे. काम असलं तर मामा.
पाण्यात राहून माशाची वैर करू नये.
झालं. झालं ना? हो.
मनी वसे ते स्वप्नी दिसे. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, आंधळा मागचा एक डोळा, देव
आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. म्हणजे साहेब खर्ड्याला आग लागली, बोदडीला गेला का पाणी घेऊन गेला वीजवाले.
भीक नको पण कुत्रा हवं.
हो. अरे भीक नको देऊ, मागं कुत्रा लावून देते छू म्हणून. नाही पळायचं मागं ते भिकारी. नको भीक देऊ राजा, पण कुत्रा तर नको लावू मागं.
दुसऱ्याची कडी धाव धाव वाडी.
दुसऱ्याची कडी धाव धाव वाडी. घे ना मामा, घे, घे, अजून घे. तुझ्या घरचं वाढ ना तू, आपल्या घरचं वाढायचं नाही. आणि दुसऱ्याच्या घरचं आग्रह करू करू वाढणे, बरोबर आहे की?
बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा.
बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा. बरोबर आहे. हा, चाल पुढे. बंद.